वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हे आहेत भीमवाडी, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील संघर्षशील ध्येयवेडे व्यक्तिमत्व तथा सामाजिक कार्यकर्ते राहुल घोबाळे. भीमवाडी परळी येथील गेल्या नऊ वर्षापासून त्रिरत्न बौद्धविहाराचे निकृष्ट दर्जाचे काम व अपूर्ण राहिलेले काम व्यवस्थित करण्याच्या मागणीसाठी परळी नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. यापूर्वी याच मागणीसाठी चौदा एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी राहुल घोबाळे यांनी याच त्रिरत्न बौद्ध विहाराच्या कामाच्या मागणीसाठी परळी नगर परिषदेला आत्मदहनाचा इशारा दिला होता. प्रसंगी त्यांनी आक्रमक होऊन आपल्या न्याय मागणीसाठी भूमिकेवर ठाम राहत टोकाची पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला होता. परंतु वेळीच पोलीस प्रशासनाने हस्तक्षेप करून त्यांना ताब्यात घेऊन समज देऊन सोडण्यात आले होते व परळी नगर परिषद प्रशासनाने याची दखल घेऊन चौदा एप्रिल दरम्यान थातुरमातुर काम करून वेळ निभावून नेण्याचा प्रयत्न केला होता. परंतु मूळ मागणीला बगल देऊन पुन्हा परळी नगर परिषद प्रशासनाने बग्याची भूमिका घेत संबंधित कंत्राटदाराला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. आणि म्हणून पुन्हा गेल्या नऊ वर्षापासून रखडलेल्या बौद्ध विहाराचे काम पूर्ण करण्यात यावे व कंत्राटदारावर व त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याच्या न्याय मागणीसाठी राहुल घोबाळे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचे हत्यार उपसले असून आज बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून पुन्हा एकदा राहुल घोबाळे यांनी परळी नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. राहुल घोबाळे यांनी जिथे उपोषण सुरू केले आहे तेथील वादळ, वारा व पावसाच्या सरीमुळे पेंडॉल उखडून पडले आहे. डोक्यावरती धोधो वाहणारा पाऊस असताना देखील राहुल घोबाळे यांनी बचावासाठी डोक्यावरती उपोषणाची बॅनर घेऊन आपले समाजासाठीचे व बौद्धविहारासाठीचे उपोषण सुरू ठेवले आहे. हा प्रसंग बघून कुठल्याही व्यक्तीच्या अंगावर शहारे येतील. राहुल घोबाळे नव्हे तर या भागातील कुठल्याही नागरिकांना जुजबी गोष्टीसाठी उपोषणाचे व आंदोलनाचे हत्यार उपसल्याशिवाय येथील परळी नगर परिषद प्रशासनाला जाग येत नाही, हेच परळीकरांचे दुर्दैव आहे असेच म्हणावे लागेल. जनतेच्या ज्वलंत प्रश्नासाठी अंत पाहणारे व अनेक दिवसापासून खुर्चीला चिटकून असलेले परळी नगर परिषदेतील निष्क्रिय संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांची तात्काळ परळी शहरांच्या बाहेर बदली करणे आवश्यक आहे. विकासाच्या गप्पा मारणारे स्थानिक राजकारणी मात्र राहुल घोबाळे यांचा बौद्ध विहारासाठी तथा समाजासाठीचा संघर्ष या राजकारण्यांना दिसून येत नाही, हेच खऱ्या अर्थाने परळीकरांचे दुर्दैव म्हणावे लागेल. येत्या दोन दिवसामध्ये जर भीमवाडी येथील त्रिरत्न बौद्ध विहाराचे काम व्यवस्थित नाही सुरू केले तर व संबंधित जबाबदार अधिकारी व कंत्राटदारावर कायदेशीर कार्यवाही नाही केली तर लवकरच परळी येथील भीमवाडी येथील महिलांच्या वतीने आंदोलन तीव्र करण्याची ललकारी तथा इशारा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. भीमवाडी येथील गेल्या नऊ वर्षापासून रखडलेल्या बौद्ध विहाराच्या कामासाठी पेटून उठलेल्या सच्चा भीमसैनिक राहुल घोबाळे यांच्यासोबत परळी शहरातील समस्त बहुजन संघटना व समाज आहे. राहुल घोबाळे यांच्या या उपोषणाला कामगार नेते भाई गौतम आगळे, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष गफारशाह पठाण यांनी पाठिंबा दर्शविला आहे.
मी एकोणीस चार दोन हजार तेवीस रोजी एक निवेदन दिलं होतं. निवेदन दिलं होतं बुद्धविहाराचे रखडलेले बांधकाम पूर्ण करून लोकार्पण करण्याबाबत. हे निवेदन एकोणीस चार दोन हजार तेवीसला दिलं होतं. पण याच्या अगोदर नऊ वर्ष झाले बुद्धविहाराचं काम रखडलेलं आहे. तर या नऊ वर्षामध्ये जवळपास आम्ही सात ते आठ वेळेस आंदोलन, उपोषण, निवेदन दिले, तरी ह्या निगरगट्ट नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कसलीच कारवाई केली नाही आणि काम पूर्ण करू करू असेच आश्वासन दिले, आम्हाला पत्र दिले. हे पत्र दिले, पत्र दिल्यानंतर थोडे दिवस काम करायचं, नंतर बंद करायचं आणि ते पण निकृष्ट दर्जाचं काम करायचं. हे असं ह्यांचं नऊ वर्ष झालं चालू आहे. आता माझी मागणी अशी आहे की बौद्ध पौर्णिमेचा औचित्य साधून मी हे उपोषण गेली एकोणीस चार दोन हजार तेवीस रोजीच निवेदन दिलं होतं की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मी उपोषण करणार आहे म्हणून, तरी यांनी या पंधरा ते सतरा दिवसामध्ये कसलीच कारवाई केली नाही, हां दखल घेतली नाही. आणि त्या नाईलाजास्तव मला आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशीच मला उपोषणाला बसावं लागत आहे. तर या नगरपालिकेच्या निगरगट्ट अधिकाऱ्यांना निलंबित करा, त्यांच्यावर कारवाई करा आणि गुत्तेदारावर का गुत्तेदाराला काळ्या यादीमध्ये टाकून गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करावी. आज मला इथं सपोर्ट करण्यासाठी जिल्ह्याचे सहसचिव वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट संजय रोडे साहेब आणि भाई गौतम आगळे जिल्हा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी हे इथं आहेत, रवी कीर्ते आहेत व कामगार नेते भाई गौतम आगळे हे सुद्धा इथं उपस्थित आहेत.
आदरणीय राहुल घोबाळे, आपण समाजाच्या या ज्वलंत प्रश्नाला हात घालून जी संघर्षाची भूमिका घेतली आहे त्या आपल्या तळमळीला, त्यागाला व संघर्षाला R H T C news चॅनलचा मानाचा मुजरा. क्रांतिकारी जय भीम. R H T C news network, Parli.